ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस स्टेशन मध्ये पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की केली. माझा मुल माझ्या जागेचा या लोकांनी जबरदस्ती कब्जा घेतला आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होते. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेनी गुन्हेगार आज बनवलेला आहे आणि म्हणून त्या सर्व गोष्ट म्हणजे मला मनस्ताप झाला आणि म्हणून मी फायरिंग केली. हो, स्वतः झाडली गोळी मी, मला काही पश्चाताप नाही, कारण माझ्या मुलांना जर पोलिसांच्या समोर जर मारत असतील पोलीस स्टेशन मध्ये तर मग मी काय करणार? पोलिसांनी डेअरिंग करून पकडलं मला, पोलिसांचे डेअरिंगमुळे तो वाचला, पोलिसांनी हस्तक्षेप केला, त्यांच्या डेअरिंगमुळे तो वाचला. जीवे मारणार नव्हतो, पण जर माझ्यावरती कोणी असं करत असेल पोलिसांच्या समोर तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी मला हे करणं गरजेचं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाडून ठेवलेले आहेत आणि एकनाथ शिंदेने दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलेलं आहे. मी वरिष्ठांना बऱ्याच वेळा सांगितलं होतं का हे लोक माझं वारंवार इन्सल्ट करतात, या लोकांनी माझे जिथे माझा निधी वापरला जातो त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे खासदार स्वतःचे बोर्ड लावतो जबरदस्तीने. मी प्रत्येक वेळोवेळी सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी मी निधी आणला राज्य शासनाचा त्या त्या ठिकाणी श्रीकांत शिंदेनी बोर्ड आपले स्वतःचे लावले. माझ्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले. एकनाथ शिंदेनी त्या भ्रष्टाचारामध्ये किती पैसे खाल्ले त्यांनी शिंदे साहेबांनी सांगावे. ही आम्ही एक मी जागा घेतली होती दहा वर्षापूर्वी, त्या जागे मालकांना आम्ही पैसे दिलेले दोन वेळा तीन वेळा, नंतर ते सह्या करायसाठी येत नव्हते. मग आम्ही कोर्टात गेलो, कोर्टातून केस जिंकलो आम्ही. आणि केस जिंकल्याच्या नंतर ज्या टायमाला सातबारा आमच्या कंपनीच्या नावावरती झाला त्या टायमाला महेश गायकवाड येऊन त्या जागेवरती जबरदस्तीने कब्जा केला त्यांनी. मी परवा दिवशी सुद्धा त्यांना विनंती केली होती की हे जबरदस्तीमध्ये कब्जा घेऊ नका, तुम्ही कोर्टात जा, कोर्टातून ऑर्डर आणा, कोर्टातून ऑर्डर आणली तर लगेच आम्ही ही जागा तुमची तुम्हाला देऊन टाकू, पण तुम्ही कोर्टात जा, दादागिरी करू नका. पण त्यांनी काल परवा दिवशी सुद्धा दादागिरी केली आणि आज सुद्धा दादागिरीने पुन्हा कंपाऊंड तोडून आले ते लोक. आणि पोलीस स्टेशनच्या समोर जवळजवळ चारशे पाचशे लोक घेऊन आला होता तो तिथे. माझा मुलगा पोलीस स्टेशन मधून बाहेर जात होता, त्यानं मला त्यांनी माझ्या मुलाला धक्काबुक्की केली, मला ते सहन झालं नाही. पश्चाताप मला अजिबात नाही, कारण मी एक व्यावसायिक माणूस आहे, पण माझं आयुष्य जर खराब होत असेल, माझ्या मुलांसाठी मी एवढं केलं आणि माझ्या मुलांना कोणी जर तिथे गुन्हेगार मारत असतील तर मी जगण्यात अर्थ नाही.
एक बाप म्हणून आहे, माझ्या मुलाला कोणी मारत असेल तर मी कदापि सहन करू शकत नाही. शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांची गद्दारी केली आणि ते बीजेपी सोबत सुद्धा गद्दारी करणार आहेत. माझ्यासोबत सुद्धा गद्दारी केली. एकनाथ शिंदेकडे आजही माझे करोडो रुपये बाकी आहेत. शिंदे साहेब अगर देवाला मानत असेल त्यांनी शपथ खाऊन सांगायची की गणपत गायकवाडचे किती पैसे बाकी आहेत आणि ते गणपत गायकवाडचे एवढे पैसे खाऊन सुद्धा तो शेवटी गणपत गायकवाडच्या विरुद्ध काम करतोय. पुढे कोर्टाचा निर्णय असेल तो मला मान्य आहे, पण महाराष्ट्रामध्ये अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. पक्षश्रेष्ठी आता जे निर्णय घ्यायचा ते घेतील, पण माझा निर्णय असा आहे की एकनाथ शिंदेनी महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी घडवून महाराष्ट्राची वाट लावायला घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर चांगलं ठेवायचं असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे, हीच माझी विनंती आहे देवेंद्र भाऊंना पण आणि मोदी साहेबांना पण. मी आमच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये वेळोवेळी सांगितलं होतं का माझा जिथे जिथे फंड लावला जातो, अहो साधं मी लायब्ररी बनवली होती वालधुनीमध्ये, त्या लायब्ररीचं उद्घाटन सुद्धा झालं नाही आणि त्या ठिकाणी पेंटिंग करून श्रीकांत शिंदेने आपलं स्वतःचं बोर्ड लावलेलं आहे. म्हणजे किती खालच्या दरारात जाऊन ते लोक काम करतात, बीजेपीला संपवण्याचं काम ते लोक करत आहेत. माझ्या जनतेला माहिती आहे मी गुन्हेगार नाही, मी आत्मसंरक्षणासाठी मी फायरिंग केलेली आहे हे माझ्या जनतेला माहिती आहे आणि जनता मला चांगल्या प्रकारे ओळखते, त्याच्यामुळे जनता माझ्यावरती विश्वास आहे आणि पुढेही राहील.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.